चला, आबाळ बी आले. मागचं वातावरण बघितलं का तुम्ही? आता हे असं आबाळ आले, आबाळ बी आले. आता ह्या झाडाच्या आडून आपल्याला लपून जायचे तिकडं. काय मित्रांनो, इथं दोन पक्षी चरतायत. आता मला त्याचं नाव नाही सांगता येणार बघा, तुम्हाला मी झूम करून दाखवतोय. कदाचित तुम्हाला जर ओळखू येत असलं तर मला हे पक्ष्यांचं नाव सांगा काय ते. आपण काय करू, हळूहळू हळूहळू हळू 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 त्या पक्ष्याच्या जवळ जाऊ. बघू पक्षी कुठला ते फक्त ओळखा. कमेंटमध्ये लगेच सांगा बरं का मला, पटापट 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 हे कुठलं पक्षी आहे ते. मला काय जरा नवीन वाटलं तर डोमकावळा नाव शब्द ऐकायला लागलो मी, डोमकावळा. पण हे डोमकावळं बी नाहीत, मोर बी लांडूर बी नाहीत. हे कुठला पक्षी आहे काय समजानाच. चला आपण हळूहळू हळू तिकडे जाऊया. बांधाच्या बांधाच्या आडनं लपत लपत जायचंय, बांधाच्या आडून लपत जाऊया. आ त्यानं बघितलेलं दिसते आपल्याला. वाट आहे आणि ह्या वाटापासून हळूहळू हळू आपण जाऊया तिकडं. बघूया कधी उडतात ते पक्षी. तुम्हाला झाडाच्या आडनं दाखवतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे दोन पक्षी आहेत तिथे चरतात. आता ह्याचं नाव फक्त सांगा काय ते. हळूहळू हळूहळू पुढे जाऊया. ते उडणार पण आपल्याला बघून शंभर टक्के. काय गॅरंटी नाही त्याची, उडवू शकतात. काय त्याचं नाव मित्रांनो सांगा फक्त पटकन मला. पक्षी आहेत ते, त्याला भीती वाटणार की आपण त्याला धरायला वगैरे आलोय. तर असं आहेत मित्रांनो पक्षी निसर्गातले. आपण धरणार नाही काय नाही, फक्त बघायचं आपल्याला काय ते. जवळ दाखवते एकदा झूम करून. हे बघा, कुठलं पक्षी असेल तुम्ही सांगू शकताय का? चला हळूहळू थोडंसं पुढे जाऊया. उडणार पण ते. कुठलं असतील पक्षी सांगा बरं. पळायला लागले, त्यांना भीती वाटायली की आपण त्यांच्या जवळजवळ चाललोय. आणि त्यांची चोच लांब आहे सगळ्यात महत्त्वाचं. उडले, हे बघा, गेले ते पक्षी लांब. बहुतेक ते डोमकावळा जे म्हणतो आपण, डोमकावळा, ते डोमकावळा आहे. चला, नाही मित्रांनो, ते जवळ नाही कॅप्चर करता येत, कारण गेलतो जवळ पण ते पळाले, लांब पळाले, त्याच्यामुळे आपल्याला काय ते नाही हे करता आले. चला बाय.